अनंत टी, अनंत प्या, आनंदी रहा.
सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पोलीस विभागामार्फत आज 19पासून 26पर्यंत अंमली पदार्थ विरोधी सप्ताह म्हणून सुरू करत आहे. जिल्ह्यातला हा अंमली पदार्थ दरवर्षाप्रमाणे आणि वार्षिक न होता ह्या आठवड्यात फक्त काही केसेस करून पकडून फक्त न दाखवता त्याचं उच्चाटन कसं होईल याकडे खऱ्या अर्थाने बघण्याची गरज आहे. आज या मोहिमेला जिल्ह्यातल्या जनतेने आणि जिल्ह्यातल्या सर्व पक्षाच्या लोकांनी हे तरुण पिढी जी वाया जाते आहे त्या तरुण पिढीला वाचवण्याकरता सर्वांनी पुढाकार घेण्याची गरज आहे. आणि ह्या जिल्ह्याचे SP, नव्याने आलेले SP ना काम करू शकतात, पण त्यांना खालच्या लोकांनी तशा प्रकारचं सहकार्य करण्याची गरज आहे. आज बऱ्याच ठिकाणी, बऱ्याच तालुक्यात आज या मोठ्या प्रमाणात अंमली पदार्थाचे म्हणजे चरस, गांजा, अफीम, हिरोईन अशा प्रकारचे ड्रग्स जिल्ह्यामध्ये येऊ लागलेले आहेत. किनारपट्टीवरच्या असलेल्या पर्यटकांना हे पुरवले जातात. त्याचबरोबर अनेक कॉलेजमध्ये, अनेक कॉलेजच्या बाहेर विक्री करणारे काही लोक असतात. ह्या विक्रीकरता पण तरुण मुलं आणि सुशिक्षित मुलं मोटरसायकली घेऊन कॉलेजच्या बाहेर उभं राहून किंवा पर्यटनाच्या तिथे उभं राहून किंवा अन्य ठिकाणी उभं राहून हे मोटरसायकलींनी पण सप्लाय करत असतात. त्यांना त्याच्या पैसे मोबदला त्या ड्रग्स मालकाकडून दिला जातो. हे ड्रग पकडले तरी त्याच्या मुळापर्यंत जाण्याची गरज आहे. कुठून ड्रग येतात, एक तर कोल्हापूर, एक तर बेळगाव किंवा आपल्या मुंबई, गोवा या ठिकाणून जे ड्रग येतात ते ड्रग कुठून येतात, ते ड्रग खरं अर्थाने बंद करणं गरजेचं आहे. आज ज्या असलेल्या हायवेवरती पण अशा प्रकारे मोठ्या प्रमाणात सावंतवाडी असून दे, कणकवली असून दे, कुडाळ असून दे, त्याचप्रमाणे देवगडला असून दे, मालवणमध्ये असून दे आणि वेंगुर्ला असून दे, या ठिकाणी मोठ्या प्रमाणात ड्रग्स विक्री केली जाते आणि या सर्व ड्रग विक्रीची पोलीस यंत्रणेला माहिती आहे. पोलीस यंत्रणातले काही प्रमुख जे लोक आहेत ते त्यांच्याकडून जाऊन हप्ते घेऊन येतात. दर महिन्याला, दर आठवड्याला त्यांच्याकडून हप्ते घेऊन येतात. हे जनता सांगते आहे, लोक सांगतायत. आणि लोकांना सांगत असताना पोलिसांची जी आज तुम्ही प्रतिमा मलिन करतात काही लोक, त्यांनी थांबवावी. आणि या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पोलीस यंत्रणेमध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यातले बरेचसे पोलीस या जिल्ह्यातलेच आहेत. त्या पोलिसांनी एक समजावं की बंदी करत असताना आपल्या जिल्ह्यात आपण हे अशा प्रकारची ही ड्रग विक्री वाढवतो आहे, याचाच अर्थ या ड्रगमध्ये जी तरुण पिढी बाद चाललेली आहे, या तरुण पिढीमध्ये तुमचा पण कोणतरी बहिणीचा मुलगा असू शकेल, तुमच्या भावाचा मुलगा असू शकेल किंवा तुमचा नातेवाईक असू शकेल. आणि मग ह्या ड्रग व्यसनामुळे मुलं एवढी आहारी गेलेली आहेत की ह्या व्यसनासाठी पैसे मिळवण्याकरता चोऱ्या माऱ्या पण करू शकतात. हे असं अनेक ठिकाणी घडलेलं आहे. त्यामुळे अशा ह्या थांबवण्याची गरज आहे आणि जिल्ह्यातल्या तरुण पिढीला आणि तरुण मुलं मुली आज हे व्यसन करतायत त्यांना थांबवण्याची गरज आहे. त्यासाठी सर्व जिल्ह्यातल्या नागरिकांनी जिथे जिथे घडत आहे तिथे तिथे कळवण्याची गरज आहे. काही ठिकाणी असंही नागरिकांनी सांगितलं की आम्ही पोलिसांना सांगितल्यानंतर पोलीस त्यांना पहिली सूचना देतात आणि तुम्ही तिथून स्थलांतर करा किंवा माल तिथून सप्लाय करा अशा प्रकारची माहिती देतात. त्यामुळे खऱ्या अर्थाने पोलीस हा सप्ताह करतायत, तो वार्षिक करतायत की आपलं कुठेतरी सोपस्कार करण्याचं काम करतायत. खऱ्या अर्थाने हे मूळ शोधून काढण्याची गरज आहे, जिल्ह्याला वाचवण्याची गरज आहे. आणि ज्या जिल्ह्याला वाचवण्यासाठी पोलीस यंत्रणेने आणि पोलीस जिल्ह्याचे आलेले SP यांना इच्छा आहे, पण त्यांनी प्रखर इच्छा तयार करून आपल्या असलेल्या या पोलीस यंत्रणेकडून ही सर्व कारवाई करावी अशा प्रकारची आमची मनसेच्या माध्यमातून त्यांना विनंती आहे. आणि या जिल्ह्यातल्या आज आपल्या जिल्ह्यामध्ये मधल्या काळात जुगार खेळण्यासाठी पळताना विहिरीत पडून पण मृत्यू झालेले आहेत. एका कॅसिनोमध्ये खेळण्याकरता तरुण सुशिक्षित अगदी इंजिनियरपर्यंत शिकलेल्या मुलांनी काही घरफोडी केलेली आहे. अशा प्रकारची घटना जिल्ह्यामध्ये होऊ नये. काही ठिकाणी व्यसन मिळालं नाही म्हणून फास पण लावून घेतलेले आहे. अशी मुलांची पिढी, तरुण पिढी वाया न घालण्याकरता पोलीस यंत्रणेने या सर्व याचं उच्चाटन करावं आणि हे पैसे मिळतील ते तुम्हाला काय जे काय हप्ते देत आहेत ते तुम्हाला कायमस्वरूपी पुरणार नाही आहेत, पण जर या मुलांना वाचवलं तर मुलांच्या माध्यमातून मुलांचे पालक कायमस्वरूपी तुम्हाला दुवा देतील, अशा प्रकारची आमची त्यांना विनंती आहे.
कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद लाईव्हचं फेसबुक पेज.